सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. एकूण अकरा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घाणिकीचा राजा. लढत झाली. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि आड्याल पळा. गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी.
पुकारतो पुकारतो जाऊन. समोरची स्क्रीन बंद झाली, स्क्रीन वाले
गाड्या गाड्या सुटल्या.
एक नंबर स्वयंसेवक आपले.
हिंद केसरी मैदानाचा सेमी दोन सुटला आणि दोन कोणाच्या नशिबी गुलाल आहे? गुलाल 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 आणि गुलाल. कुणाच्या नशिबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतो? अतिशय सुंदर अशी लढत. अरे कटरेवाडी कर आणि पड्याल बख्याडोवा.
कोण आहे, कोण होत ते?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर. दोघात लढत झाले. निकाल गेला आता कॅमेरामॅनकडे. दुसरा विजेता खूप.
या बाहेर या, या बाहेर या.
प्रेक्षकांना सर्व विनंती आहे,
बस.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत
प्रत्येक फेऱ्याला कसरीचं
कर तू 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 कर पाच
याही सेमीत पाहायला मिळाली.
फेरत असतंय.
थांब इकडनं.
आपल्या
आड्याल पळा, तो वापर करा. सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे दहा गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
मथुर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंबेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतो, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला.
तांबेकर सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अति तटीची लढत, डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी आणि काटा किर्र लढत झाली. अहो मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही. आता सुद्धा या ठिकाणी सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे. निकाल कोणी घेतला? कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय, कारण दोन गाड्यात लढत झाली.
एक मोबाईल हरवलाय, सापडला कोणाला आणून द्या, मागे फोटो आहे. हा पाचवा लावून घ्या.
मैदानात लढत चालू आहे. पाचवा गुलालाचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी लढत. पहिला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सगळ्याचाच कस पणाला. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? कारण आता कस ड्रायव्हरचा अतिशय सुंदर. पड्याला तुला आणि आड्या लांब लचक उसाचं खाट.
ए, इकडे गाडी आली.
हो हो हो, बालू ब्रेक धर, बालू ब्रेक धर. हा, बालू अँब्युलन्स वरच घेऊन आला.
अँब्युलन्स नाही, देवस्थानची गाडी.
ये चला, सात दहाचे बैलगाडी.
या मैदानामध्ये आल्यानंतर लक्षात आलं जवळपास वीस पंधरा
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मानकरी कुणाच्या नसीबी गुलाल आहे? नसीब नसीब किंवा अतिशय सुंदर अशी लढत. नवा चेहरा मिळतोय का सेमी सहा मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि नवा चेहरा मिळाला.
शर्यत प्रतिष्ठान बनवडी यांच्यातर्फे देवस्थानला दोनशे रुपयाची पावती आलेली, देवस्थान त्यांचा आभारी आहे.
सुटला सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सातचा रणसंग्राम चालू आला. सातवा गुलालाचा मानकरी, कारण गुलाला सात असताना हिंद केसरीच्या मैदानातला गुलाला कोण होणार सातव्या सेमीत पात्र? कशी लढत आहे? रेड्याचा पारणा भेटणारी लढत, अटी तटीची लढत. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतो? आणि बाजी मारली अनुभव कमी आला असा मुरब्बी जोठी, शांत आणि संयमी म्हणून ज्याची ओळख, कधीच कुणाला नाही म्हणत नाही गाडी आणायला.
श्रीराम डॉक्टर निकम ढवळेवाडी,
सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला. एक वा, दोन वा, तीन बाद आणि इकडे सहा जण लढत चालवले. सेमी फायनल या मैदानातला आठवा सेमी बोलतोय. कोण होतो फायनलला पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
छोटे ड्रायव्हर मार्ग
पंच स्क्रीन आणि सुटीपासून ड्रोनचं शूटिंग या सेमीला बघावं लागणार आहे.
श्रीराम डॉक्टर निकम ढवळेवाडी असू यांच्यातर्फे देवस्थानला दोनशे एक रुपयाची पावती आलेली आहे. देव
हा नऊ आलाय.
आठ सुटला.
आता आठ सुटला.
सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं ओरिजिनल हिंद केसरीच्या मानाचं मैदान आणि या मैदानातला सेमी आठ होतोय आणि आठव्या सेमीत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. काय झालं?
नव्वाणव. हम्म.
वाटलं होतं परंतु शेवटच्या क्षणाला फिसकाटलं.
किरण विषय दादा बोलवत आहेत कडेपूरचे.
वळवा या मैदानातला शेवट
स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. शंभर गट झाले बाराने आणि दहा सेमी सुटला.
सुटला. या मैदानातला शेवटचा सेमी दहा सुटला आणि दहा गाड्यांचा रणसंग्राम चालवला. डावा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस बनायला लागलाय, कारण आता ड्रायव्हर वरती अधिकारी सौर काय अवलंबून आहे. बऱ्याल ज्या बैलाला अखंड हिंदुस्थान गाजवला असा सगळ्यांचा काळजाचा ठोका आणि आर्याल इकडे अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
सुंदर. अँब्युलन्स वाले चालू ठेवा म्हणलं होतं, जाऊ दे आता तिथं.
अहो बैल पडलाय, बैल पडलाय, बैल बैल पडलाय.
एक मिनिट थांबा.
काय तिकडं माणसं नाहीत कोण.